आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बारामती विमानतळाजवळ विमान कोसळून झालेल्या अपघातात निधन झालंय. या दुर्घटनेत त्यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झालाय. वकील नितीन सातपुते यांनी या अपघातावर संशय व्यक्त करत सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाचे निधनानं सर्वांनाच धक्का बसलाय. राज्यभर हळहळ व्यक्त केली जाते. मुंबईहून बारामतीकडे निघालेलं अजित पवार यांचं विमान बारामती विमानतळाजवळ आल्यानंतर अचानक कोसळलं. विमान कोसळल्यानंतर काही क्षणात मोठा स्फोट झाला आणि या भीषण अपघातात अजित पवार यांच्यासह पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. अजितदादांसारख्या लोकप्रिय नेत्याच्या निधनानं त्यांच्या समर्थकांसह सर्वसामान्य जनताही शोकसागरात बुडाली. अशातच त्यांच्या विमान अपघातावरून वकील नितीन अशातच त्यांच्या विमान अपघातावरून वकील नितीन सातपुते यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केला. अशातच त्यांच्या विमान अपघातावरून वकील नितीन सातपुते यांनी गंभीर शंका उपस्थित केली. वकील नितीन सातपुते यांनी अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत संशय व्यक्त करताना म्हटलंय की अजित पवार यांचा विमान अपघात संशयास्पद वाटतोय. या अपघाताची हायकोर्टाचे न्यायाधीश आणि मानवी हक्क आयोगाकडून चौकशी होण्याची गरज आहे. या विमानात खरंच काही तांत्रिक समस्या होती की जाणीवपूर्वक ते नादुरुस्त ठेवण्यात आलं किंवा यामागं काही राजकीय षडयंत्र आहे का? या सगळ्याबाबतही सीबीआयकडून चौकशी व्हायला हवी अशी मागणी वकील सातपुते यांनी केली आहे. कसा झाला विमान अपघात? जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी बारामतीकडे निघालेल्या अजित पवार यांच्या विमानानं सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबईतून उड्डाण घेतलं होतं. हे विमान चाळीस मिनिटात बारामतीतील विमानतळाच्या जवळ आलं, परंतु विमान लँड करत असताना अखेरच्या क्षणी मोठा अनर्थ घडला. पायलटनं सुरक्षित लँडिंग करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अपयश आलं आणि हे विमान धावपट्टीवरून काही अंतर दूर जाऊन क्रॅश झालं. या विमान अपघातानंतर प्रत्यक्षदर्शीनं धक्कादायक माहिती दिली आहे. पहिल्यांदा विमान वरून गेलं, त्यानंतर गावातून खालून विमान येत होतं आणि नंतर विमान फिरलं. काही क्षणात हे विमान खाली जमिनीवर कोसळलं तेव्हा मोठा स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर आमच्या घरापर्यंत या अपघातग्रस्त विमानाचे तुकडे उडाले, असं एका महिला प्रत्यक्षदर्शीने सांगितलंय. विमानात कोण कोण होतं? अजित पवार यांच्यासह अपघातग्रस्त विमानात एकूण पाच जण होते. त्यांचे मुंबईचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव हे देखील सोबत होते. विमान विमानामध्ये अजित पवार यांच्यासह विदीप जाधव, अजित पवार यांचे खासगी सुरक्षा रक्षक सुमित कपूर पायलट कॅप्टन, संभवी पाठक कॅप्टन आणि पिंकी माळी फ्लाईट अटेंडंट हे होते.